जर काय तुम्हाला सुद्धा अशीच वाढवायची असेल आणि याचं पॉटसुद्धा बघा किती छोट्याशा पॉटमध्ये अगदी कमळाचं फूल फुलतं तशीच माझी कोरफड फुललेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा अशीच जर काय कोरफड ताजी, रसरशीत आणि हिरवीगार ठेवायची असेल उन्हाळ्यातसुद्धा, तर त्याची काळजी कशी घ्यायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर हे मी किती छोट्याशा पॉटमध्ये लावलेले आहे. खरं तर हे बॉटल आहे आणि बॉटलमध्ये लावलेली आहे आणि केवढी मोठी झाली आहे. आणि याला खालून बघा छोटेसे असे पप्ससुद्धा आलेले आहेत. ह्या साईडने बघा, इकडून सुद्धा तुम्हाला दिसत आहेत की छोटे छोटे पप्स आहेत. रिपोर्ट करणार आहे, दुसऱ्या पॉटमध्ये लावणार आहे, जेणेकरून याला वाढायला स्पेस मिळेल आणि आणखी मोठी होईल ते. तर एलोवेराबद्दल किंवा कोरफडीबद्दल सांगायचं झालं तर कोरफड ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने व खूप आपल्याला उपयोगी आहे. आपण हेअर ग्रोथसाठी वापरतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जर काय आपण उन्हातून जाऊन आलो आणि जर आपला चेहरा काळवंडला असेल तर आपण चेहऱ्यालासुद्धा कोरफडीचा गर लावू शकतो. प्रत्येक स्किनच्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला कोरफड ही वापरलेली आढळून येईल. मॉइश्चरायझर म्हणूनसुद्धा कोरफडीचा वापर आपण करू शकतो. डेली आपण मॉइश्चरायझर म्हणूनसुद्धा कोरफड वापरू शकतो. सनस्क्रीन म्हणूनसुद्धा आपण उन्हात बाहेर पडण्यापूर्वी आपण कोरफड चेहऱ्यावरती लावू शकतो. सकाळी उठल्या उठल्या कोरफडीचा गर खाल्ला तर आपलं आरोग्य म्हणजे सुदृढ राहायला मदत होते. तर अशा प्रकारे केसांनासुद्धा आपण लावू शकतो, जेणेकरून केस आपले सिल्की होतील आणि त्याची ग्रोथसुद्धा चांगली होईल. ह्याच्यासाठी आपण हेअरसाठी सुद्धा त्याचा वापर करू शकतो. आणि ह्या सगळ्या वापराबरोबरच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा उपयोग होतो तो म्हणजे आपल्या गार्डनिंगमध्ये. कारण या कोरफड हे एक फंगीसाईड म्हणूनसुद्धा आपण वापरू शकतो आणि त्याचबरोबर फर्टिलायझर म्हणूनसुद्धा याचा वापर होतो. जर आपल्या स्किनसाठी किंवा हेअर ग्रोथसाठी, हेल्थसाठी जर याच्यामध्ये वेगवेगळे विटामिन्स असल्यामुळे त्याचा उपयोग होतो, तर गार्डनिंगमध्ये आपल्या प्लांटसाठी सुद्धा त्या सगळ्या मल्टीविटामिन्सचा उपयोग आपल्या गार्डनसाठी होतो. उन्हाळ्यामध्ये त्याला पाण्याची गरज असते, तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्याला दररोज पाणी घालू शकता. पण जर काय तुम्ही दिवसभर ती उन्हात ठेवली, कडक उन्हामध्ये जर काय तुमचं रोप असेल तर मात्र ते येलो कलर त्याचा होतो आणि त्याच्यामध्ये रस अजिबात राहत नाही किंवा त्याच्यामध्ये गर अजिबात राहत नाही. आता माझंसुद्धा हे खूप छोट्या बॉटलमध्ये असल्यामुळे त्याला पाण्याचं शॉर्टेजेस होत होतं, कारण ते खूप पूर्ण पॅक झालेलं आहे. छोटे छोटे पप्स पण आलेले आहेत आणि हे सुद्धा खूप असं वाढलेले आहे, त्यामुळे त्याला पाणी थोडंसं कमी पडून हे बघा इकडचं एक पान म्हणजे पिवळं व्हायला लागलं आहे आणि इथे जे पप्स आहेत तर त्याचेसुद्धा टिप्स असे पिवळे व्हायला लागलेले आहेत. आणि म्हणूनच मी आता हिला याच्यातून काढून एका कुंडीमध्ये लावणार आहे, जेणेकरून त्याची वाढ ही चांगली होईल. तर कोरफडीची काळजी घेत असताना आपण त्याला गांडूळ खत घातलं पाहिजे आणि उन्हापासून त्याचं थोडंसं संरक्षण. कोरफड हे एक इंडोर प्लांटसुद्धा आहे आणि आउटडोअरसुद्धा आहे. तुम्ही जर काय कमी उन्हामध्ये किंवा इंडोर ठेवलात तरीसुद्धा त्याची वाढ चांगली होते आणि ती हिरवी राहते. आणि आउटडोअर ठेवलात तर मात्र दिवसभर उन्हात असेल तर त्याला पाणी दिलं पाहिजे, नाहीतर पाणी न देता जर काय फक्त तुम्ही उन्हामध्ये कडक उन्हात जर ठेवलं तर मात्र हे असे येलो होते आणि त्याच्यामध्ये पाण्याचा अंश हा पूर्णपणे कमी होतो. कोरफडीची खूप अशी काळजी घ्यावी लागत नाही. फक्त पाणी तुम्ही त्याला जर सावली ठेवत असाल तर त्याला पाणी खूप द्यायचं नाही आहे. उन्हात असेल तर मात्र पाणी दिलं पाहिजे त्याला. आणि पॉट थोडंसं याच्यापेक्षा मोठं घातलं तर मात्र त्याची वाढ ही चांगली होईल. तर आता हे मी ह्याच्यामध्ये रिपोर्ट करते आणि ह्याला कोरफडीला आपण गांडूळ खत घालायचं आहे आणि शेणखतसुद्धा घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी ऑलरेडी गांडूळ खत आणि शेणखत मिक्स करून ही कुंडी भरून घेतलेली आहे आणि आता मी याच्यामध्ये रिपोर्टिंग करते, म्हणजेच ही आणखी थोडीशी चांगल्या प्रकारे त्याची वाढ होईल. आणि कोरफड जर काही तुम्हाला नवीन लावायची असेल तर बघा एका कोरफडीला असे छोटे छोटे पप्स येतात, खूप असे सारे पप्स येतात, ते तुम्ही वेगळे करून लावू शकता. आणि त्याचबरोबर कोरफडीचं पानसुद्धा सहजपणे रुजून येतं. हे बघा त्याचे मुळंसुद्धा खूप असे खोलवरती नसतात, वरती रोप केवढं मोठं आहे मात्र मुळं मात्र त्याला खूप कमी आहेत. तर त्याला तुम्ही पॉट उंचीला कमी घेतला तरी चालेल, मात्र रुंदीला पाहिजे, कारण त्याला जे छोटे छोटे पप्स येतात त्यापासून जी नवीन रोपं येतात तर त्यांची वाढ चांगली व्हायला मदत होते जर रुंद असं आपण जर काय पॉट घेतला तर. तर मी असं ह्याच्यामध्ये लावते, म्हणजे याची वाढ चांगली होईल आणि आणखी चांगल्या प्रकारे हे पप्स छोटे छोटे आहेत ते सुद्धा असे मोठे व्हायला मदत होईल.
कोरफड लावत असताना जर काही तुम्ही छोटासा पप्स लावला असेल तर त्याला छोटं पॉटसुद्धा चालतं, म्हणजे सुरुवातीला. पण त्यानंतर मात्र आता हे माझं जसं मोठं झालेलं होतं आणि त्याला वाढायला अजिबात जागा राहिलेली नव्हती आणि त्यामुळे त्याची पानं ही अशी थोडीशी सुकल्यासारखी व्हायला लागली होती आणि म्हणून मी ते रिपोर्ट केलं. तर जर तुमचं रोप हे मोठं असेल तर तुम्ही त्याच्यासाठी कुंडी ही मोठी वापरली पाहिजे आणि छोटी रोप असेल त्यावेळेला कुंडी छोटीच वापरायची. कारण काय, छोटं रोप जर काय आपण मोठ्या कुंडीमध्ये लावलं तर आपण पाणी जास्त घालतो, त्याला खतही जास्त होतं आणि मग ते झाड चांगलं होण्याऐवजी मरण्याची शक्यता असते. म्हणून जर काय रोप तुमचं छोटं असेल तर त्याला कुंडी ही छोटीच ठेवा आणि जर काय रोप तुमचं मोठं असेल तरच कुंडी तुम्ही मोठी त्याला वापरा किंवा मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करा. हा म्हणजेच मोठं रोप झाल्यानंतर त्याला पाण्याची जास्त गरज असते, ते तेवढं पाणी त्याला मिळेल आणि खतसुद्धा त्याला जास्त गरज असते तर तेवढं खतसुद्धा त्याला मिळेल. पॉट हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे की प्रॉपर तुम्ही पॉट त्याला वापरलं पाहिजे. कुंडी ही तुम्ही जेवढं तुमचं रोप आहे ते बघूनच तुम्ही कुंडी वापरली पाहिजे. कोरफडीचं झाड लावत असताना त्याच्यासाठी जी माती आपण वापरणार आहोत तर ती एकदम वेलड्रेन असली पाहिजे, म्हणजे त्याच्यातून पाणी साठून राहिलं नाही पाहिजे किंवा चिखल असा झाला नाही पाहिजे. पाणी ओतलं की लगेच ते खाली त्याच्या होलमधून, कुंडीच्या होलमधून खाली गेलं पाहिजे. तर अशा प्रकारची तुम्ही माती वापरायची आहे नाही. आणि दुसरं म्हणजे काय की याची जी काय पानं खराब झाली असतील समजा तर ती लगेच काढून टाकायची आहे. नंतर एका पानामुळे बाकीचं कोरफडीचं झाडसुद्धा तुमचं असं सडायला लागेल आणि पूर्ण कोरफडीचं झाड खराब होण्याची शक्यता असते. म्हणून जर काय तुम्हाला एखादं खराब झालेलं पान दिसलं तर ते तुम्ही लगेचच काढून टाकायचं आहे. आणि पाणी देताना थोडंसं जरा कमीच द्यायचं आहे आणि माती वेलड्रेन ठेवायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी साठून राहणार नाही आणि पाण्याचा लगेच निचरा होईल आणि तुमचं कोरफडीचं झाड हे चांगलं वाढेल आणि हिरवंगारसुद्धा राहील. तर ही आता मी मोठ्या कुंडीमध्ये रिपोर्ट करून झालेली आहे. आता ही तुम्हाला जे दिसते ह्याच्यापेक्षासुद्धा आणखी चांगली ह्याची ग्रोथ होईल. तर बऱ्याच जणांकडे कोरफड ही चांगली वाढत नाही किंवा ती पिवळी पडते किंवा मग कुसते. जर तुम्ही जास्त पाणी सावलीत ठेवले आणि जर काही त्याला भरपूर पाणी सतत देत राहिलात तर मात्र त्याची मुळं कुसणार आणि पानं अशी सडून पडतील आणि कोरफडीचं झाड ते मरून जाईल. तर त्याला पाणी जास्त घालायचं नाही आहे. जर काही तुम्ही उन्हामध्ये जास्त ठेवत नसाल तर त्याला पाणी जास्त घालायचं नाही आणि खूप उन्हामध्ये ठेवत असाल तर मात्र त्याला पाणी हवं नाही तर ते पानं सुकून पिवळी पडून जाणार आणि त्याच्यामध्ये गर अजिबात तयार होत नाही किंवा गर म्हणजे पूर्ण पिवळी अशी पानं होतात, पण त्याच्यामध्ये गर राहत नाही पाण्याच्या शॉर्टेजमुळे. तर त्यावेळेला तुम्ही त्याला पाणी घातलं पाहिजे. तर माझ्याकडे हे एक होतं आणि ही एक आहे. ही कॅरीबॅगमध्ये मी जे गुलाब रोपं लावली तर त्याच्या कॅरीबॅगमध्येच ही लावलेली आहे. तर हे सुद्धा बघा किती छान. ह्याच्यातले मी वरचेवर गार्डनसाठी वापरते, स्किनसाठी वापरते किंवा केसांनासुद्धा मी लावते वरचेवर काढून. आणि तरीसुद्धा हे खूप छान याला पप्स आलेत आणि खूप मस्त वाढले. तर ह्याला खूप जास्त केअरची गरज नाही आहे, मात्र तुम्ही पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवलं पाहिजे आणि मध्ये मध्ये त्याला थोडंसं एक महिन्या 2 महिन्यानंतर तुम्ही थोडंसं गांडूळ खत आणि शेणखत घातलं तरीसुद्धा कोरफडीची वाढ ही खूप चांगली होऊ शकते किंवा चांगली होते. ती तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you.